2014 पासूनची मोदी लाट आता ओसरली आहे का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. 2014 पासून राष्ट्रवादी पक्षाला मोदी लाटेची चांगली झळ बसली होती. यावेळी अनेक शिलेदारांनी पवारांची साथ सोडली. त्यात सोलापूरचे मोहिते पाटील, उस्मानाबादचे पद्मसिंह पाटील, साताऱ्याचे उदयनराजे भोसले, KOLHAPUR चे महाडिक असे अनेक मोठे नेते होते. त्यामुळे पवार संपले, पवारांचा पक्ष संपला अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. devendrafadnavis यांची बरोबरी पवारांशी करण्यात येऊ लागली होती. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असं समीकरण सेट झालं होतं. पण संपतील ते पवार कसले? 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील बरीच समीकरणे बदलली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने 48 पैकी 30 जागा जिंकल्या, तर महायुतीला फक्त 17 जागा मिळाल्या. लोकसभा निवडणुकीतील यशामुळे महाविकास आघाडीने विधानसभा जिंकायचीच असा निर्धार केला आहे. आतापर्यंत भाजपमध्ये इनकमिंग सुरू होतं, पण आता आउटगोईंग सुरू झाली आहे. सुरुवात केली ती मोहिते पाटलांनी आणि मोहिते पाटलांनी तुतारी घेऊन विजय देखील मिळवला. त्यामुळे आता पवारांची लाट सुरू झाली आहे. या लाटेवर स्वार होऊन कोणकोणत्या नेत्यांनी तुतारी हाती घेतली आहे किंवा घेतील हेच पाहूया या व्हिडिओमधून. पहिले नेते आहेत SAMARJEET GHADGE. SAMARJEET GHADGE यांनी भाजप सोडून नुकतंच jayantpatil यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. घाटगे हे कागल विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, पण येथे राष्ट्रवादी AJIT PAWAR गटाचे hasan mushrif स्टँडिंग आमदार आहेत आणि KOLHAPURचे पालकमंत्री देखील आहेत. त्यामुळे ही जागा फिक्स AJIT PAWAR गटाकडे जाणार हे निश्चित. त्यामुळे तिकीट मिळेल या आशेने घाटगे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दुसरे नेते आहेत भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव. सुधाकर भालेराव यांनी सुद्धा नुकतंच भाजप सोडून तुतारी हाती घेतली आहे. कारण सुधाकर भालेराव हे उदगीर विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत आणि येथे स्टँडिंग आमदार आहेत AJIT PAWAR गटाचे क्रीडा मंत्री SANJAY BANSODE. त्यामुळे उदगीर विधानसभेची जागा भाजपला मिळणे शक्यच नाही. त्यामुळे सुधाकर भालेराव यांनी भाजप सोडून तिकीट मिळाले आशेने राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. तिसरे नेते आहेत भाजपचे ज्येष्ठ नेते HarshvardhanPatil. माजी आमदार HarshvardhanPatil हे INDAPUR विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र इथे स्टँडिंग आमदार आहेत AJIT PAWAR गटाचे माजी मंत्री दत्तात्रय भरणे. त्यामुळे INDAPUR ची जागा अजितदादा भाजपचे HarshvardhanPatil यांना देणार नाहीत हे मात्र नक्की. त्यामुळे तिकीट मिळेल या अपेक्षेने HarshvardhanPatil भाजप सोडून राष्ट्रवादी sharad pawar पक्षात प्रवेश करू शकतात असं म्हटलं जाते. चौथा नेता आहे भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे. बाळा भेगडे हे मावळ विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र येथे AJIT PAWAR गटाचे SUNIL SHELKE हे स्टँडिंग आमदार आहेत. महायुतीच्या जागा वाटपात मावळ विधानसभेची जागा अजितदादा आपल्या स्टँडिंग आमदारासाठी सोडून घेतील याची दाट शक्यता आहे आणि sharad pawar हे सुनील शेळकेंना पाडण्यासाठी शड्डू ठोकून तयार आहेत. त्यामुळे ही जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवारांकडेच येईल. त्यामुळे बाळा भेगडे हे भाजपची साथ सोडून तुतारी हातात घेऊ शकतात असं म्हटलं जातंय.
एकंदरीत बघायचं झालं तर महायुतीच्या जागा वाटपात ज्या ज्या जागा AJIT PAWAR गटाकडे जाऊ शकतील तेथील भाजपचे इच्छुक नेते SHARAD PAWAR गटात येऊ शकतात, कारण शरद पवारांकडील सर्व नेते अजितदादांसोबत गेल्यामुळे शरद पवारांकडे नेते नाहीयेत. त्यामुळे आता पवारांची वेळ आली आहे किंवा पवारांची लाट आली आहे असं म्हणता येईल. यापुढे आणखीन किती नेते भाजपची साथ सोडून पवारांकडे येतील हे बघणं महत्त्वाचं राहील. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Janakruti चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.